MaharashtraLokNews channel.
शेतकऱ्यांच्या तोंडावर आलेला घास ऐनवेळी आलेल्या अवकाळी पावसाने दुरावले गेले. अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने धान उत्पादन शेतकरी संकटात सापडला आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. संपूर्ण जगाला अन्न पुरवणारा बळीराजाच बळीराजाच आहे. पण हा परंतु हाच जगाचा पोशिंदा आज स्वतःच्या घरात दररोज उपाशी मरत आहे. ज्याच्या कष्टावर कोट्यावधी लोकांचे पोट भरते त्याचे जीवन मात्र संकटाच्या चक्रव्यूहात अडकलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतमाल धान पीक घरी येण्यापूर्वीच अवकाळी आलेल्या पावसामुळे भुईसपाट झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे ऐनवेळी आलेल्या धोधो पावसामुळे कापणी झालेल्या धानाला कोंब यायला लागले आहे, तर कापणी न झालेल्या भुईसपाट पडलेल्या शेतात पाणी जमा होऊन आता पडलेलं धान सडायला लागले आहे. अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यावरच उपासमारीची वेळ आली तर शेतकऱ्यांनी जगावं कसं, आपल्या परिवाराला पोसावं कसं, हे प्रश्न शेतकऱ्याला पडलेला आहे. अशीच जर परिस्थिती राहिली तर यापुढे शेतकरी आत्महत्या करण्याची आकडेवारी वाढण्याची शक्यता कमी होणार नाही, असे चित्र दिसून येत आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत.
हॅलो दा दादा, आम्ही आता का का करायचं हे? आम्हाला बडी आपत्ती आली आहे आमच्या जीवावर.
खावायला नाही.
खावाले अन्न नाही आहे, काही नाही आहे. आम्ही कसं करावं तर आम्हाला तोच नाही समजत आहे.
कर्ज आहे म्हणा मोठं.
आता हे इकडे तिकडून मागतले मुगतले पैसे घेतले आहे, त्याच्या कर्ज कर्ज क कसा कसा म- का करायचं आम्हाला तोच नाही समजत आहे.
कर्ज घेतलेला कसा फेडून?
आता कसं कसं माफ करावं, का करावं आणि क- कसं कसं शेती राबावं आणि का का करावं आम्हाला तोच नाही समजत आहे.
मुख्यमंत्री साहेब,
पोटभर पोटभर पोट भराचं साधन नाही म्हणा.
आता आमच्याकडे पोट भराचंही साधन नाही आहे काही बरोबर.
मुख्यमंत्री साहेब काही करा ना.
मुख्यमंत्री साहेबांना म्हणून घ्या म्हणा.
का करून साहेब आम्ही
मुख्यमंत्री सांगा, तुम्ही तुम्ही सांगा तुम्हाला.
पाणी देतो थोडंसं.
बया आम्ही रोज येतो.
इकडे पाय, बघ तिकडे.
तर आपण पाहू शकता जो अवकाळी पावसामुळे त्या शेतकऱ्यांच्या शेतमालावर, धान पिकावर जो आणि शेतकऱ्यावर जो संकट आलेला आहे आणि ह्या पावसामुळे संपूर्ण शेताचा माल भुईसपाट झालेला आहे. शेतकऱ्यांना खायला अन्नही मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
वीरेंद्र बघेले यांच्या शेतावर आणि अवकाळी पावसामुळे जे शेतकरी बांधवाचे नुकसान झालेले आहे ते आपल्या समक्ष दिसत आहेत आणि आपले शेतकरी बांधव हातामध्ये धानाचे पेंढ्या घेऊन आपल्याला दाखवत आहेत जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा, जो धान पावसामुळे कोंब आलेले आहेत, यामुळे शेतकऱ्यांच्या भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने काहीतरी मदत द्यावी अशी अपेक्षा शेतकरी बांधव करत आहेत. यानंतर शेतकरी बांधव सांगतील आपल्याला की काय त्यांचे किती नुकसान झालेलं आहे, किती एकरामध्ये त्यांचे धान ला लागवड झालेली होती आणि काय काय त्यांना त्रास करावा लागला आहे. सांगा बंधू.
तीन एकरमध्ये धान काटलेलं आहे, परंतु तिन्ही एकरचे मी ना धान एक बी उचललो नाही ना जमा नाही झालेलं आहे, कारण की ज्या दिवशी काटलो त्या दिवशी पाणीच येत आहे. मी आज या कास्तकाराच्यामुळे बहुत बरबाद आणि बहुत परेशान आहो. मला असं वाटते का आता करावं तर का करावं माणसानं.